बीड जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पा सोनवणे हे आता चांगल्याच वादामध्ये सापडले आहेत. एक भाषण करत असताना त्यांची चांगली जीभ घसरली आणि त्यांनी पत्रकारांना चांगलं ठणकावलं आहे. बीड जिल्ह्याचे नवीनच झालेले बजरंग बाप्पा सोनवणे हे आता चांगल्या वादामध्ये सापडण्याची शक्यता आहे, कारण पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांची खालच्या पातळीवरती जीभ घसरली आणि त्यांनी पत्रकारांशी चांगलाच हुल्लडबाजा केला. तर पूर्ण व्हिडिओ काय आहे, एकदा आपण हा व्हिडिओ पाहू.
ठिकाणी कुठं हजर राहील? ते काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिलंय, बजरंग सोनवणेवर निकालानंतर संशय व्यक्त. तुला या ठिकाणी कुठं हजर राहील? ते काय पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिलंय, बजरंग सोनवणेवर निकालानंतर संशय व्यक्त. तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला, का कुणाला आला? हा का संशय व्यक्त? का तर बजरंग सोनवणे केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही. माझा स्वतःचा मुलगा आहे, माझाच आहे, तिथं उभा होता राहता तो पण येतो, पण म्हणजे रॅलीला नाही. ह्याला संशय आला पत्रकाराला. आता ह्याला संशय आला, कसा आला तीच का? अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो. त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेनं मी लोकसभेला जेवढं झटलो होतो त्याच्यापेक्षा 5 पट विधानसभेला झटलो. मलाही सिद्ध होतं झटलो, पण त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी. आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सुद्धा जरा एखाद्याचं बरोबर होईल असं काही करू नका. जरा ठीक आहे, तुम्ही असतात सत्तेच्या बाजूचे, मान्य मला, आज बेधडक आहे सगळं, काही अडचण नाही, पण सगळं सत्य लिहा. आधारस्तंभ आहे लोकसभेचे चौथा, तुम्ही खरं लिहा आणि खरं असलं तर बिनधास्त लिहा.
संविधानिक पदावरती काम करत असताना असे बोलणे आपणास कितीपत योग्य वाटते, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.